नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. पशुसंवर्धन विभागामार्फत नाविन्यपूर्ण योजनेमध्ये तुम्हीही अर्ज भरला असेल आणि तुम्हाला अवैध कागदपत्रे पुन्हा अपलोड करा असा जर एस एम एस प्राप्त झाला असेल तर कागदपत्रे परत अपलोड करण्यासाठी ऑप्शन आलेले आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांना Mahabms द्वारे अवैध कागदपत्रे पुन्हा अपलोड करा असा एस एम एस प्राप्त झालेला आहे त्यांना डॉक्युमेंट re-upload करायचे आहेत. re-upload करण्यासाठी एक जुलै ते तीन जुलै ही तारीख देण्यात आलेली आहे. या तीन दिवसाच्या दरम्यान तुम्हाला हे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. तुम्हालाही एस एम एस आला असेल तर कागदपत्रे कशी अपलोड करायची, चला मग वेळापत्रक पाहू शकता. लाभार्थी मार्फत कागदपत्रातील त्रुटी पूर्तता एक जुलै दोन हजार पंचवीस ते तीन जुलै दोन हजार पंचवीस. कागदपत्रे अंतिम पडताळणी केली जाईल चार जुलै ते सहा जुलैच्या दरम्यान आणि अंतिम लाभार्थी यादी प्रसिद्ध होईल आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी. जर तुम्हालाही कागदपत्रे अपलोड करण्यासाठी एस एम एस आला असेल तर तुम्हाला Mahabms च्या वेबसाईटवर यायचं आहे आणि इथं तुम्हाला कागदपत्रे अपलोड करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कागदपत्रे अपलोड करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमचा आधार क्रमांक, पासवर्ड ज्यामध्ये तुमचा रजिस्टर मोबाईल नंबरचे शेवटचे सहा अंक टाकून लॉग इन करायचं आहे आणि तुम्हाला कोणत्या कागदपत्रासाठी त्रुटी काढण्यात आलेली आहे त्या कागदपत्राचं नाव त्यासमोर दाखवेल आणि अपलोडसाठी ऑप्शनही देण्यात येईल. ते कागदपत्रे तुम्हाला योग्यरित्या अपलोड करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. जर तुम्ही कागदपत्रे योग्य पद्धतीने अपलोड केली असतील तर तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये असं दाखवेल, क्षमस्व तुमची निवड कागदपत्रे अपलोड करण्यासाठी झाली नाही. म्हणजे तुम्ही कागदपत्रे अपलोड केली असतील आणि त्यामध्ये काहीही त्रुटी नसेल तर तुम्हाला हा असा मेसेज दाखवणार आहे, क्षमस्व तुमची निवड कागदपत्रे अपलोड करण्यासाठी झालेली नाही, त्यामुळे तुम्हाला कागदपत्रे अपलोड करायची आवश्यकता नाही. ज्यांना ज्यांना एस एम एस आलेला आहे अशांनाच अपलोडचा ऑप्शन आलेला आहे आणि त्यांनी एक जुलै ते तीन जुलैच्या दरम्यान कागदपत्रे अपलोड करून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आणि सर्वप्रथम अपडेट प्राप्त करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपलं टेलिग्राम चॅनलही असून तेही तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन जॉईन करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा.